मग बाबर त्यांनी हिंदूंचं पवित्र राम मंदिर पाडून त्याची मशीद केली. त्याचा सूड म्हणून 500 वर्षानंतर हिंदूंनी ते राम मंदिर परत उभारलं. त्या मंदिराला, उभारलेल्या मंदिराला, अयोध्येतल्या मंदिराला बरोबर एक वर्ष पूर्ण होतोय. त्याच्या आनंदाप्रित्यर्थ ही रामकथा सोहळा यावर्षी होतोय. यात सांगलीच्या आजूबाजूच्या लोकांनी सुद्धा मोठ्या प्रमाणावरती डोक्यावरती भगवा फेटा बांधून मोठ्या कौतुकाने सहभागी होणं हे आपलं कर्तव्य आहे. खरंच भाग्यवान आहे की दर 2 वर्षांनी रामकथेसारख्या एका पवित्र गोष्टीचं आयोजन या ठिकाणी होतं आणि आपण भाग्यवान आहोत की त्याच्यात सहभागी होण्याचा आपल्याला संधी मिळते. यावर्षी रामकथा आयोजित केलेली आहे आणि दिनांक 17 ते दिनांक 26 पर्यंत ही रामकथा चालणार आहे. परंतु दिनांक 18ला उद्याच्या दिवशी या वर्षीच्या रामकथेमधली शोभायात्रा निघणार आहे. त्या शोभायात्रेमध्ये आपल्या सांगली गावातले सगळे धारकरी, शिवछत्रपतींचे पाईक डोक्यावरती भगवा फेटा घालून मोठ्या संख्येत 100% कसे 8:30 वाजता राम मंदिरपासून सम्मिलित होतील आणि शेवटपर्यंत त्याच्यात सहभागी असतील हे आपण सर्वांनी पाहायचं आहे. माझा विश्वास आहे की आपले सगळे धारकरी हे काम चोख बजावतील आणि ते बजावण्यात आपण धन्यता मानूया.